सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बारा रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार सातशे अकरा क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे वर्धा आवक एक हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे वीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे देवळगाव राजा आवक एक हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पाच रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव आवक दोनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सहाशे सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक पासष्ट क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट आवक आठ हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार वीस रुपये पुढची बाजार समिती आहे शिंदी सेलू आवक दोन हजार तीनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये